सिगारेट आणि तंबाखूजन्य पदार्थ उत्पादन कायदा 2003 जाहिरात मनाई आणि व्यापार, वाणिज्य उत्पादन आणि वितरण या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी प्रत्येक पोलीस स्टेशन स्तरावर महिन्यातून एक दिवस संयुक्त कारवाई करण्यात यावी, असे निर्देश पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिले आहेत.
सिगारेट व तंबाखूजन्य पदार्थ उत्पादन कायदा 2003 जाहिरात मनाई आणि व्यापार व वाणिज्य उत्पादन आणि वितरण या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी गठीत समितीची आज पोलीस आयुक्त कार्यालयात बैठक घेण्यात आली. बैठकीस वैद्यकीय अधिकारी जितेंद्र डोंगरे, पोलीस अधीक्षक उपाधीक्षक ग्रामीण प्रकाश चौघुले, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन आदी उपस्थित होते. कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी अन्न व औषध प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोग्य विभागामार्फत संयुक्त कारवाई केली तर तंबाखूजन्य उत्पादनावर नियंत्रण आणण्यासाठी सहाय्य होईल व स्थानिक पोलीस प्रशासनामार्फत कायद्याचे उल्लंघन होत असलेल्या ठिकाणी विशेष कारवाई करण्यात यावी, असे निर्देश स्वामी यांनी दिले. Bureau report, AIN News, Sambhajinagar.